Hello student, writing skill यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रकार आपण पाहणार आहोत, dialogue writing. Question 5B मध्ये B1 हा प्रश्न येत असतो आणि याला एक ऑरचा प्रश्न असतो, स्पीच रायटिंग. पण आपल्याला स्पीच रायटिंग जो आहे तो तेवढे मार्क्स पडत नाहीत किंवा ज्यांना इंग्रजीची वाक्यरचना फारशा जमत नाही त्यांच्यासाठी स्पीच रायटिंग जर लिहिलं तर मार्क कटण्याची शक्यता असते. त्यामुळे हा अतिशय सोपा असलेला बीट आणि त्याहून सोप्या पद्धतीनं कसा लिहायचा हे आपण आज पाहणार आहोत. 5 मार्कांचा हा प्रश्न आहे, तो कसा येतो आणि किती प्रकारे येतो, कोणत्या याला किती मार्क्स आहेत आणि लिहायचा कसा, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया. सो 5 मार्कांचा हा, आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की स्पीच रायटिंग पेक्षा हाच क्वेश्चन सोडवा, कारण ह्याला मार्क जास्त पडतात. पहा, याच्यामध्ये 3 बीट असतात, ए, बी आणि सी बीट. ए बीट हा एका मार्कांसाठी असतो, बी बीट हा एका मार्कासाठी असतो आणि हा जो सी बीट आहे हा असतो 3 मार्कांसाठी. सो स्टुडंट, तिसरा बीट खूप इम्पॉर्टंट आहे जिथे की तुम्हाला 3 मार्क्स असतात, तोही कसा लिहायचा बघूया. त्याच्यापूर्वी पहा 1 मध्ये काय येतो, prepare a dialogue from jumbled sentences. हे सेंटेन्सेस खालेवर असतात, जम्बल्ड म्हणजे खालेवर हे सेंटेन्सेस दिलेले असतात. आता ह्याचा आपल्याला क्रमाने लिहायचे असतात. सो आधी आपण क्रम बघूया. सो बघा, जनरली तुम्ही जर हे वाक्य नीट पाहिले तर पहा, तुम्हाला इथं वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप आहे, इथं फुल स्टॉप आहे, इथे क्वेश्चन मार्क आहे, इथे क्वेश्चन मार्क आहे. 4 सेंटेन्सेस दिलेले असतात स्टुडंट. ट्रिक अशी आहे की जर समजा नीट चारही वाक्य पाहायचे, प्रश्नार्थक वाक्य किती आहेत शोधायचं. जर समजा प्रश्नार्थक वाक्य 2 असतील तर खूप सोपं जातं लिहायला, त्याची एक ट्रिक असते. सो बघा कशा पद्धतीनं, आता इथे 2 प्रश्न आहेत. आपण ऑफकोर्स पहिला प्रश्न विचारणार, उत्तर नसतो देत, आपण आधी प्रश्न विचारतो. 2 प्रश्न आहेत, 2 विधानार्थी वाक्य आहेत, म्हणजे तुमचं पहिलं सेंटेन्स हे या दोन्ही प्रश्नांपैकी एक येणार आहे. ट्रिक लक्षात ठेवा, प्रश्न 2 असतील त्यावेळेस प्रश्नातलाच पहिलं वाक्य येणार आहे. सो बघा, do you believe in rumours हा एक प्रश्न आहे आणि why don't you believe them, believe them म्हटलेलं आहे, देम. सो देम हा आधी येणार नाही कारण नाऊन यायला पाहिजे आधी. So do you believe in rumours म्हणजे तुमचा अफवांवर विश्वास आहे का. सो इथं नाऊन आहे आणि इथं नाऊनच्या ऐवजी प्रोनाऊन आहे. वाक्यात अगोदर नाऊन यायला पाहिजे, त्यामुळे हे सेंटेन्स आधी यायला पाहिजे. सो बघा तुमचा क्रम कसा असणार आहे. 3 नंबरचं वाक्य जे आहे ते तुम्ही 1 नंबरला लिहिणार आहात. म्हणून आता मी आन्सर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने येतं ते. सो पहिला तुमचं वाक्य असणार आहे do you believe in rumours. Okay, so हे असणार आहे. आता ऑफकोर्स दुसरं आता उत्तर असणार आहे, त्यामुळे आता उत्तराकडे जायचंय. उत्तरापैकी कोणतं उत्तर येणार आहे? सो हे एक वाक्य पहा आणि हे एक वाक्य पहा. इथे because न दिलेलं आहे. सो because ने केव्हा देतात? जर वायचा प्रश्न असेल तर because, त्यामुळे हे येणार नाही अगोदर, कारण आपला प्रश्न डू ने सुरू होतो आहे. सो या पद्धतीने सुद्धा तुम्ही शोधू शकता किंवा वाक्यांचे अर्थ बघा, चारही वाक्यांचे अर्थ पाहायचे आणि क्रम आपण ठरवायचा की कोणतं वाक्य पहिलं यायला पाहिजे. सो अर्थानुसार पण ठरवू शकता आणि मी जी सांगितलेली ही मेथड आहे या मेथडनी पण ठरवू शकता. सो बघा मग हे सेंटेन्स येणार नाही कारण आपला प्रश्न डूचा आहे. So I don't believe in such stupid things. So हे वाक्य तुमचं येणार आहे 2 नंबरला. सो 2 नंबरला कोणतं वाक्य लिहिणार आहात तुम्ही? I don't. Okay, I don't believe in. So मी पूर्ण वाक्य लिहित नाहीये इथे. त्यानंतर आता तिसरं कोणतं राहणार आहे? ऑफकोर्स प्रश्न राहणार आहे, एकच प्रश्न राहिलाय, why don't you. So तुमचं थर्ड नंबरचं सेंटेन्स येणार आहे हा प्रश्न, why don't you. Okay, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. हे वाक्य तुम्हाला पूर्ण लिहायचे आहे याच पद्धतीने. आणि आता एकच वाक्य राहिलेलं आहे, because they are baseless. So तुमचं जे चौथं वाक्य येणार आहे ते येणार आहे because, right. इतकं सोपं असतं हे, त्यामुळे याला एक मार्कच असतो. सो जम्बल्ड सेंटेन्सेस सहज लिहू शकता, पण उत्तर मात्र याच पद्धतीनं लिहा. नुसतं 1 2 3 क्रम नंबर देऊ नका, तर त्याचं उत्तर लिहा. नेक्स्ट पाहणार आहोत कंप्लीट the dialogue. आता याच्यामध्ये 2 प्रश्न दिलेले असतात आणि हे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची असतात. स्टुडंट्स, हे जे प्रश्न असतात पहिला आणि हा दुसरा, ए आणि बी, हे दोन्ही प्रश्न तुमच्या बुक्समध्ये जे चिटचॅटमध्ये डायलॉग दिलेले आहेत त्याच डायलॉगवर आधारित असतात. जास्तीत जास्त वेळेला हे त्यातूनच आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला विषय सहज समजतात. खूप स्टुडंट म्हणतात मला की मॅडम येणाऱ्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट सांगा, तर वेगळं सांगण्याची गरजच नाही. तुमचे जे पुस्तकं आहेत त्या पुस्तकामध्ये चिटचॅट नावाचा जो सेक्शन आहे तर तो नक्की वाचा, त्याच्यातले डायलॉग वाचून जा, त्याचे आन्सर प्रिपेअर करा, आपोआप तुमचं उत्तर तयार होतील. सो बघा, what type of books do you like to read. आता हे पुस्तक विचारले, कोणत्या प्रकारचे पुस्तकं तुम्हाला वाचायला आवडतात. सो तुम्ही कोणत्याही प्रकारचे लिहू शकता, शॉर्ट स्टोरीज लिहा, ऑटोबायोग्राफी लिहू शकता, बायोग्राफी लिहू शकता, हिस्टॉरिकल बुक्स लिहू शकता. ओके, सो तुम्हाला जे बुक्स आवडतात ते तुम्ही लिहू शकता. फक्त इथे ट्रिक लक्षात ठेवायची, answer should be in complete sentence, complete sentence, पूर्ण वाक्यात उत्तर असलं पाहिजे. सो आता याचं उत्तर येणार आहे आय पासून, I like to read Short story books. Short story books. कोणतंही एक लिहू शकता. Why do you read these books? तुम्हाला हे पुस्तकं का आवडतात? पुन्हा कंप्लीट सेंटेन्स मध्ये लिहा. आता बुक्स रीडिंग करण्याचं माहितीच असतं आपल्याला, सो तुम्ही लिहू शकता because it gives us lot of information, knowledge, it is fun to read. So अशा प्रकारे कोणतेही पॉइंट्स तुम्ही त्या प्रश्नाशी संबंधित लिहू शकता. आता आहे सी बीट, जे की 3 मार्कांचं असतं. समजून घेऊया काय लिहायचं इथं. Write a dialogue of minimum 3 exchanges. इथं महत्वाचं आहे 3 एक्सचेंजेस. 3 एक्सचेंजेस म्हणजे काय, तर तुम्हाला 3 तरी पॉइंट आले पाहिजेत. कशाचे 3 पॉइंट लिहायचे आहेत, तर 3 पॉइंट तुम्हाला एक इथं दिलेला विषय असतो, त्यांनी सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक विषय दिलेला असतो. काय विषय इथे दिलेला? The importance of reading. रीडिंगचं importance काय आहे ह्याच्यावर आपल्याला डायलॉग प्रिपेअर करायचा. डायलॉग म्हटलं की 2 व्यक्ती असणार, जर याच्यात नावं दिलेले असतील त्यांनी तर तेच नावं घ्यायचे, आणि नावं दिलेले नसतील तर ए सेड, बी सेड असं लिहू शकता, किंवा तुम्ही मनाने 2 नावाची चूज करू शकता. सो आता सपोज मला लिहायचं आहे A said. Okay, A said. आता ए म्हणाला आपल्याला पहिले तर आपण सुरुवातीला आपल्याला शीर्षक द्यावं लागेल. सो लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा डायलॉग लिहाल तेव्हा सुरुवातीला लिहा title, the importance of reading. Okay, importance of reading. So double inverted कॉमामध्ये लिहून त्याला अशा पद्धतीनं डबल अंडरलाईन करायची असते जिथं कुठं टायटल असेल. सो आता आपण लिहूया ए सेड. ए सेड, ए म्हणाला, काय म्हणाला? सो आता हा डायलॉग तुमचा तुम्हाला मनाने तयार करायचा आहे. याच्यामध्ये अशा पद्धतीने तयार करायचे आहेत वाक्य की त्याच्यामध्ये महत्वाचे 3 इम्पॉर्टन्स सांगितले गेले पाहिजेत. सपोज ए सेड, आता इथे नावं नाहीत म्हणून मी ए सेड देते. So A said, are you reading? So A विचारतो आहे की तू वाचन करतो आहेस का? वाय, लागलीच तो विचारतोय का वाचन करतो आहेस? So B said yes because, काय काय करतो तो आपल्याला, तर आता त्याची आपल्याला कारणं लिहायची आहेत.
Yes student, पहा आता आपण इम्पॉर्टन्स ऑफ रीडिंग लिहिलेलं आहे. सुरुवात केली, are you reading? Why? अरे अरे तू वाचतोयस का बरं वाचतोस? Yes, because it gives us lot of information. आम्हाला याच्यामुळे खूप इन्फॉर्मेशन मिळते. सो बघा, पहिला पॉईंट लिहिलेला आहे, 3 मिनिमम एक्सचेंजेस लिहायचे आहेत आपल्याला. सो पहिला पॉईंट लिहिलेला आहे की आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते, लॉट ऑफ इन्फॉर्मेशन मिळते. मग दुसरा, ए सेड एनिथिंग मोर, अजून दुसरं काही मिळतं का आपल्याला? So it provides historical scientific knowledge. आणखी कोणत्या कोणत्या प्रकारचं नॉलेज मिळतं ते डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. अशा प्रकारे अंडरलाईन सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणखी एक पॉईंट दिलेला आहे, it is fun to read. So reading केल्यामुळे आपल्याला मजा पण येते, म्हणजेच एंटरटेनिंग होतं. I always read only text. ए काय म्हणतो, अरे मी तर फक्त टेक्स्ट बुकच वाचतो. पण अजून एक्स्ट्रा रीडिंगचे काही आपल्याला पॉइंट्स दिलेले आहेत. Extra reading books entertain us also. त्याच्यामुळे आपलं एंटरटेनमेंट सुद्धा होतं, मनोरंजन सुद्धा होतं. सो अजून एक पॉइंट आला. अशा पद्धतीनं हे लिहित असताना एक जण बोलतोय, दुसरा उत्तर देतोय, या पद्धतीनं आपण डायलॉग लिहित असतो आणि त्याच्यामध्ये 3 मिनिमम एक्सचेंजेस आले पाहिजेत, म्हणजे 3 इम्पॉर्टन्स आले पाहिजेत. ज्या काही गोष्टीवर लिहायला पॉइंट दिलेला आहे त्याचे 3 पॉइंट आले पाहिजेत, एवढं लक्षात ठेवायचंय. मग त्यासाठी नेमकं किती लिहावं, इथे तर मी थोडंसं लहान लिहिलंय, यापेक्षा मोठं लिहिणं अपेक्षित आहे. सो साधारणतः 1 ते 1.5 पेज तुमचं आन्सर नक्की झालं पाहिजे 3 मार्कांसाठी. सो स्टुडंट, खूप इम्पॉर्टंट आणि सोपा पॉइंट असतो हा. अगदी कम्पॅरेटिव्हली स्पीच रायटिंगपेक्षा याला मार्क्स जास्त पडतात. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. Thank you so much for watching. Thank you. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या.